नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गट अखेर झालाय लाचार, कमळाच्या चिन्हावर देखील निवडणूक लढण्यास तयार. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदाची निवडणूक चांगलीच रंगतदार ठरण्याची शक्यता आहे, कारण महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे या मैदानात उतरलेल्या असताना महायुतीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह शिवसेनेचे नेते विजय शिवतारे देखील निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. शिवतारे यांच्या आक्रमक भूमिकेने महायुतीत वादाची ठिणगी पडली असून त्यांच्यावर पक्षाकडून कडक कारवाई केल्याची जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवतारे यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं असून इलेक्टिव्ह मोटर मटेरियलच्या आधारे हा मतदारसंघ महायुतीत शिवसेनेला द्यावा किंवा वेळ पडेल तर भाजपच्या चिन्हावर लढण्याची तयारी असल्याचं शिवतारे यांनी जाहीर केलं आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाला आव्हान देत मागील वर्षी अजित पवार हे आपल्या समर्थकांसह महायुतीत सामील झाले. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाचं गणितही बदलून बदललं असून अजित पवारांकडून बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात थेट पत्नीला मैदानात उतरण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्यांचे पारंपरिक विरोधक विजय शिवतारे यांनी देखील बंड पुकारत अजित पवारांविषयी जनतेच्या मनात रोष असून ते कोणत्याही स्थितीत इथून निवडून येऊ शकत नाही, त्यामुळे महायुतीकडून मला तिकीट दिले जावं अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.